गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी एकादशी सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना सर्व सुविधा देण्यासाठी प्रशासन जोरदार तयारी करीत असून शहरातील प्रमुख वर्दळीच्या रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी पालिका प्रशासन विविध ठिकाणी कारवाई करताना दिसून येत आहे. पालिकेच्या अतिक्रमण विरोधातील कारवाईबाबत दरवर्षीच अनेक ठिकाणी वादाचे प्रसंग निर्माण होत असल्याचे दिसून आले आहे. पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चौफाळा हा परिसर भाविकांच्या प्रचंड वर्दळीचा परिसर समजला जातो. या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाने दोन्ही बाजूच्या दुकानासमोर पांढरे पट्टे आखले असून त्याच्या आत दुकाने असून सुद्धा अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी त्रास देतात असा आरोप करीत तसेच कार्यकर्त्यांना स्थानिक करदात्या नागरिकांना वेठीस धरले जात असतानाच बाहेरून येणाऱ्या फिरत्या विक्रेत्यांना मात्र रोखले जात नाही अशी नाराजी येथील दुकानदारांनी व्यक्त केली आहे. पालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथक आणि पोलीस प्रशासन यांच्या विरोधात जोरदार घोषणा देत येथील व्यापाऱ्यांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन करीत निषेध व्यक्त केला. पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी आंदोलनस्थळी धाव घेत पोलीस कर्मचाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचे गैरवर्तन होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे आश्वासन दिले.
आषाढी वारीच्या तोंडावरती नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन हातात हात घालून अतिक्रमण काढण्याचं नाटक करत असतात, पण आम्ही इथले स्थानिक व्यापारी आहोत आणि आम्ही नियमाने वागणारे आहोत. जो पट्टा आखून दिलेला आहे त्याच्या आतमध्ये आम्ही आमची दुकानं लावलेली असताना विक्रम वडणे नावाचा पोलीस आणि धट साहेब नगरपालिकेचे यांनी आम्हाला असभ्य भाषा वापरली. त्याचबरोबर प्रत्येक वेळी पोलीस महिलांना मारहाण करतात, नगरपालिका सामान ओढून नेते. अशा वेळेस दरवर्षी आषाढी वारीच्या वेळेस हे नाटक चालू असतं. आम्ही सर्व व्यापारी इथले स्थानिक व्यापारी आहोत, आम्ही कर भरणारे व्यापारी आहोत. बाहेरचे फेरीवाले येऊन आमच्या दुकानापुढे उभारतात त्यावेळेस पोलीस प्रशासन गप्प बसतं. फक्त स्थानिक व्यापाऱ्यांच्या नरड्याला नख लावणारे हे पोलीस प्रशासन आणि नगरपालिका हातात हात घालून फक्त स्थानिक व्यापाऱ्यांचा छळ चालवलेला आहे. आमचा हा शिवाजी चौक ते चौफाळा परिसरातील व्यापारी नेहमीच दोन्ही प्रशासनांना सहकार्याच्या भूमिकेत असताना देखील आमचा इथं अनन्वित छळ चालू आहे. असंच जर राहिलं तर आम्ही दशमीच्या दिवशी रात्री इथं पुन्हा एकदा आंदोलनाला बसणार आहोत.